तो माझ्या लेकराच्या शिष्यवृत्तीचा आहे. तुम्हाला जो बाबासाहेबांनी सामाजिक न्याय विभागाचा निधी दिला, तुम्हाला कोणता निधी दिला सामाजिक न्याय विभाग? 29,000 कोटी रुपये वर्षाला आपल्याला दिले जातात. आपला बापाने तरतूद केलेली आहे आणि त्यातले दरवर्षी 5,000 कोटी रुपये लाडली बहीणच्या खात्यात टाकले जातात. आहे तुम्हाला माहिती कशाचा पैसा आहे? ज्या पैशातून आपलं लेकरू विदेशात शिकायला जाईल त्याचा पैसा आहे. ज्या पैशातून आपलं लेकरू स्कॉलरशिप घेईल त्याचा पैसा आहे. ज्या पैशातून आपल्या वस्तीत हॅलोजन लागेल त्याचा पैसा आहे. ज्या पैशात आपल्या दारातला रस्ता होईल दलित सुधार योजनेचा त्याचा पैसा आहे. ज्या पैशात माझं विहार उभा राहील त्याचा पैसा आहे. ज्या पैशात माझ्या शेतात विहीर लागेल त्याचा पैसा आहे. 350 योजनांचा पैसा कुणाला दिला जातोय? लाडली बहीण योजनेला. आहे माहिती आम्हाला?